पूर्णा तालुक्यातील कानखेड शिवारात असलेल्या गट क्रमांक तीनशे एकसष्ट मधील जमीन मोजण्यास हत्तींबिरे यांनी विरोध केला असून ही जमीन आपली असल्याचा त्यांनी दावा केला आहे विश्वनाथ धोत्रे यांनी ही जमीन खरेदी केल्याचं धोत्रे यांच्याकडून सांगण्यात येत आहे त्यासाठी त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयामधील शासनाने ठरवून दिलेली फीस देखील भरली परंतु भूमी अभिलेख अधिकाऱ्याला जमीन मोजण्यासाठी विरोध केल्याने रस्त्यावरच त्यांनी पंचनामा करत वापस जावे लागले या संदर्भात हत्ती अंबिरे यांनी पूर्णा पोलीस ठाण्यात अर्ज केला होता त्यासंदर्भात पोलिसांनी दोन्ही पार्टींना कोर्टात जाण्याचे लेखी निर्देश दिले आहेत विश्वनाथ राजाराम धोत्रे राहणार निळा असून मी एक विमुक्त भटक्या जातीचा वडार समाजाचा आहे मी एक माझ्या हातोनात कष्टामधून आणि कुठं ना कुठं कुटो बराशी खोदून मी इथं एक थोडीफार जमीन घेतलेली आहे त्या जमिनीमध्ये नियमानुसार शासनाची खरेदी खत आहे खरेदी खताप्रमाणे मी खरेदी घेतलेली आहे माझ्या नावानं सातबारा आहे सगळा फेर लागलेला आहे माझी सुद्धा आहे सगळं माझं इथं घर पण आहे माझं कुटुंब इथं आहे पण इतर जे माणूस विरोधक जे आहे म्हणजे इथं परभणीहून येऊन विनाकारण मला ही जमीन माझी आहे माझा कब्जा आहे म्हणून कोणत्याही बेसवर आणि कशाही दबावावर मला दबाव टाकून राजकीय त्रास देऊन मला ह्या वावरामध्ये राहण्यास प्रवर्त करीत आहे आणि अशा धमक्या देत आहे की तुझं कुटुंब आहेच किती तू पूर्ण नज्या काटाला एकलाच आहेस तू एकलाच राहतोस ते न तंगडे बांधून नदीमध्ये फेकून देईल पूर्ण क तुझ्या कुटुंबाला अशा पद्धतीनं मला जिव्या मारण्याची आतो आतोनाथ धमकी वारंवार देत आहेत मी रीतशीर रितशीर माझ्या नावानं सातबारा पेरा खरेदी खत असल्यामुळे मी रितशीर अर्ज केला अभिलेखला बा माझी जमीन मला मोजून द्या म माझी जमीन मोजून द्या म्हणल्यानंतर पुढचा माणूस त्या जमिनीमध्ये भूमिअभिलेखवायला वावरात येऊ देत नाही ही माझं आहे म्हणतं हे एवढं झोपडं बांधलेलं कुटुंबाचं राहिलेलं हे सुद्धा माझंच आहे म्हणून माझ्यावर इनाक कारण दंडेलशाही आणि एकदम हुकुमशाहीच्या पद्धतीनं माझ्यावर अन्याय करीत आहे तर मी एवढ्या कष्टामध्ये घेऊन अशा वरतीचा माणूस परभणीने येऊन इथं माझ्या गावामध्ये मला धमकावून मला खतम करण्याची बात करीत आहे याच्यात ह्या गोष्टीवर माझं पूर्ण कागदपत्र आणि सगळे काय डॉक्युमेंट सातबारा हे बघून सगळं मला शासनानं मला न्याय न्याय द्यावा आणि ह्या एवढ्या त्रास होणाऱ्या माझ्या कुटुंबाला वाचवावं ही माझी विनंती आहे भूमी अभिलेख अधिकारी दिनांक दहा दहा दोन दोन हजार पंचवीसमध्ये मोजणी करण्यासाठी आले असता त्यांना वावरामध्ये सुद्धा येऊ दिलेलं नाही तू जर वावरात गेला तर वावरात जायचं नाही घरामध्ये सुद्धा त्यांना येऊ दिलेलं नाही अशा पद्धतीनं धमकावून सगळ्या गोष्टीमध्ये एवढ्या त्रासामध्ये आम्ही जगायचं कसं जगायचं का मरायचं ह्या विचार ह्या गोष्टीचा विचार करून मला न्याय द्यावा आणि माझी मला जमीन द्यावा जर न्याय नाही मिळाला जर न्याय नाही मिळाला तर माझ्या कुटुंबात सगळ्यात मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आणि मला ही जर तारीख वाया गेली तर येत्या तीन दिवसामध्ये मी आत्महत्या कुटुंबा सर्व कुटुंबात एकच आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय राहणार नाही प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मी अबुली जोशी डी एल पी न्यूज परभणी